यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड I ten आणि मिळवा सुनिश्चित तीन ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर एकतीस हजार पर्यंतचे व ग्रँड I ten वर पंच्याण्णव हजार पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आजच जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अटी लागू.
Hyundai.
Ratnagiri Sindhudurg Lok Sabha मतदारसंघातून बहुतांशी उमेदवार नाणार रिफायनरी प्रकल्पाविरोधात निवडणूक लढवत आहेत. अशावेळी कोकणातील बेरोजगारीची समस्या लक्षात घेऊन आणि रिफायनरी प्रकल्पातून निर्माण होणाऱ्या रोजगाराचं समर्थन करून एक तरुण कोणताही राजकीय वारसा नसताना ही निवडणूक लढवत आहे. त्याचं नाव आहे कोकण जनकल्याण समितीचे अध्यक्ष पंढरीनाथ आंबेरकर. समोर प्रस्थापितांची मोठी आव्हानं आहेत, पण त्यांच्या पुढे न झुकता पंढरीनाथ आंबेरकर रिफायनरी समर्थनार्थ ही निवडणूक लढवत आहे. त्यांच्या भूमिकेविषयी आमची खारेपाटण प्रतिनिधी अस्मिता गिडाळे हिने त्यांच्याशी संवाद साधलाय. पाहूया काय भूमिका आहे अपक्ष उमेदवार पंढरीनाथ आंबेरकर यांची.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menu card dot O R G या वेबसाईटवर.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीस सध्या ह्या निवडणुकीची लाट दोन्ही जिल्ह्यांमध्ये खूप वेगाने चालू आहे. आपल्यासोबत आता रिफायनरी समर्थक समर्थनार्थ जे उमेदवारी अपक्ष उमेदवारी अर्ज ज्यांनी दाखल केलाय ते पंढरीनाथ आंबेरकर आपल्यासोबत आहेत. तर जाणून घेऊया त्यांचा नेमका या उमेदवारी अर्ज दाखल करण्यामागे काय हेतू आहे, जाणून घेऊया आंबेरकरांकडून.
नमस्कार. या निवडणुकीमध्ये, या लोकसभा निवडणुकीमध्ये जे उमेदवार म्हणजे आता निवडणूक लढवत आहेत ते सर्वच राजकीय पक्ष आणि त्यांचे उमेदवार हे रिफायनरीच्या विरोधातले होते. म्हणजे ज्यांनी रिफायनरी इथून घालवली किंवा कॅन्सल केला, हा प्रोजेक्ट कॅन्सल केला, ते सर्व उमेदवार हे विरोधक आहेत. पण असा या मतदारसंघामध्ये बहुसंख्य लोक आहेत, असे बहुसंख्य लोक आहेत की ज्यांना हा प्रकल्प पाहिजे होता किंवा पाहिजे आहे आणि त्यांचा कुठेतरी आवाज म्हणजे तो तो आवाज मतपेटीतून यावा याच्यासाठी हे आम्ही माध्यम या माध्यमातून आम्ही ही निवडणूक लढवत आहे. आणि या प्रकल्पामुळे म्हणजे या मतदारसंघामध्ये दोन्ही जिल्ह्यामध्ये तरुण मुलांना रोजगार आणि व्यावसायिकांना आपले व्यवसाय वाढवण्यासाठी ह्या रिफायनरीमध्ये झालं असतं, म्हणजे ते व्यवसाय मिळाले असते. पण राजकीय लोकांनी फक्त आणि फक्त मतांचं राजकारण करून हा प्रकल्प रद्द केला गेला.
सर, रिफायनरीला एवढा मोठा विरोध असताना देखील तुम्ही रिफायनरी समर्थनार्थ तुम्ही उभे राहिलात, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मुळात ते रिफायनरीला विरोध हा पूर्णतः चुकीचा होता. म्हणजे काही सामाजिक आणि राजकीय दबावामुळे हा विरोध दिसत होता, प्रत्यक्षात पाहिलं तर तसा विरोध नाहीच आहे.
म्हणजे सांगायचं म्हणजे हा प्रकल्प हा पहिला मुळात विनाशकारी नाही आहे. आम्ही स्वतः काही प्रकल्प जाऊन बघून आलो, त्या आम्ही त्याची माहिती घेतली. पहिल्या विरोधकांना सांगितलं होतं की हे यातलं दूषित पाणी हे समुद्रात सोडलं जाईल, त्याच्यामुळे मच्छीवर परिणाम होईल, पण तसं काही नाही. कंपनी एकही थेंब त्यातलं प्रदूषित पाणी कुठेही बाहेर सोडत नाही, म्हणजे समुद्रात किंवा खाडीत कुठेही सोडत नाही. दुसरी गोष्ट सांगितली होती, इथे हा औष्णिक प्रकल्प इथे होईल, त्या माध्यमातून इथे वीज वापरली जाईल. पण तसंही कंपनीने पूर्ण स्पष्ट केलेलं आहे की कुठल्याही औष्णिक प्रकल्पामार्फत किंवा इतर याच्यामार्फत वीज नाही, इथे सौर आणि एम एस सी बी ह्याची वीज वापरून हा प्रकल्प केला जाईल. त्यामुळे हे जे काही विरोधक सांगतात ते पूर्णतः चुकीचं आहे. आणि आम्ही विरोधकांना आवाहन केलं होतं, जर तुम्ही हा विनाशकारी प्रकल्प म्हणत असाल तर ते समोर बसून आमच्या समोर तो आम्हाला पटवून द्या. आता जो प्रकल्प रद्द केला गेला तो फक्त मतांच्या राजकारणासाठीच प्रकल्प रद्द केला आणि ह्या राजकीय लोकांनी इथल्या तरुण मुलांचा कुठलाही विचार केला नाही, त्यांना रोजगाराचा कुठलाही त्यांचा विचार केला नाही, फक्त आणि फक्त मतांच्या राजकारणासाठीच हा प्रकल्प रद्द केला गेला. कुठलंही तांत्रिक कारण न देता हा प्रकल्प रद्द केला गेला.
प्रकर प्रकल्प विनाशकारी नाहीये तर तुम्ही असं ठामपणे कसं सांगू शकता, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
हा आता हा जो प्रकल्प होणार आहे तो युरो सिक्स टेक्नॉलॉजीचा प्रकल्प होणार आहे. त्याच्यामुळे आता जे आहेत, आता ज्या रिफायनरी आहेत Euro two, Euro three, Euro four, त्याच्यामधून जो काही प्रदूषण होतं तर ह्या प्रकल्पातून नक्कीच होणार नाही. आणि ह्याची आमची आम्ही पूर्ण माहिती घेऊन हे बोलतोय, म्हणजे आम्ही तज्ज्ञ लोकांकडून त्याची माहिती घेतली आहे आणि ती माहिती आम्ही ह्या जे विरोध करत होतो त्यांच्यावर पोहोचण्या पोहोचवण्याचा प्रयत्न केला, आम्ही पण केला, कंपनीने पण केला, शासनाने पण केला. पण ह्या विरोधकांनी कुठलं त्यांचं म्हणणं एकच होतं, आम्हाला हा प्रकल्प नको, आम्हाला ऐकूनच घ्यायचं नाही. त्याच्यामुळे हा त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचू शकली नाही. हा आणि दुसरी गोष्ट, विरोध कोणचा, ज्यांची घरं जात आहेत त्यांचा विरोध आम्ही मानू शकतो, पण त्यांचंही पुनर्वसन योग्य प्रकारे जर झालं तर त्यांचाही विरोध राहणार नाही. आज आपला हा जो मुंबई गोवा हायवे झाला त्याच्यामुळे अनेक मंदिरं, अनेक झाडं, अनेक दुकानं, घरं सगळी अशी, त्याच्यामुळेच तर हा डेव्हलपमेंट होते ना. त्याच्यामुळे ज्यांचा खरंच घर जातं त्यांचा विरोध आम्ही मानू शकतो, पण जे काही लोक विरोध करतात त्यांचं काही जात नाही ते जास्त विरोध करतात. तसंच आपल्या महाराष्ट्र राज्याची दरवर्षी लोकसंख्या ही वाढते, पण आपलं रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे असे दोन जिल्हे आहेत त्याची त्याची लोकसंख्या दरवर्षी कमी होते. त्याचं एकमेव कारण म्हणजे इथे रोजगार नाही, तरुणांना रोजगार नाही. मग त्याच्यासाठी रोजगारासाठी त्यांना पुणे, मुंबईसारख्या ठिकाणी जावं लागतंय. पण हा जर प्रकल्प इथे झाला तर लाखो मुलांना, लाखो तरुणांना इथे रोजगार, व्यवसायाच्या संधी प्राप्त होतील आणि हे तरुण इथले आपले स्थानिक तरुण आहेत ते इथल्या इथे कुठेतरी आपल्या घरी राहून काम काम करू शकतील आणि त्यांना चांगलं काम मिळेल आणि आपली जी लोकसंख्या कमी होते ती कुठेतरी थांबेल.
एकंदरीत आपण आंबेरकर सरांचं जे काही म्हणणं आहे ते पाहिलं. रिफायनरी समर्थनार्थ त्यांनी हा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की जर कोकणातला तरुण हा जर कोकणात टिकवला टिकव टिकवायचा असेल तर रिफायनरीला तुम्ही पाठिंबा द्या. रिफायनरीमुळेच जे तरुणांचं जे बेकार भविष्य बेकार आहे ते कुठेतरी उज्ज्वल होण्यास रिफायनरीमुळेच मदत मिळेल. अस्मिता गिडाळे, Kokan Now, Kharepatan.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉमवर.